अरे असेल नशिबात सत्ता तर देईल माझा शिवराय, देईल माझी भवानी आणि देतील माझे बाळासाहेब, देतील माझा शिवसैनिक. मी माझ्या स्वप्नासाठी कोणासमोर झुकणार नाही, कोणासमोर वाकणार नाही. आणि जर कोणी माझ्या शिवसैनिकाला आणि शिवसेनेला कमी लेखत असेल तर त्याला जागेवरती मी शिल्लक ठेवणार नाही. मला कल्पना आहे की 25 वर्ष आमची सडल्यानंतर आज मी आपल्या शिवसेनेच्या नवीन वाटचालीची घोषणा करतोय. सोबत देणार आहात? माझी तयारी निखाऱ्यावरती चालण्याची आहे, तुमची तयारी आहे? मला माझ्या सोबत निखाऱ्यावर चालणारे सैनिक पाहिजेत, अस्तरीतले निखारे नको आहेत. मला माझ्या सोबत अन्यायावरती वार करणारे सैनिक पाहिजेत, पाठीत वार करणारे सैनिक नको आहेत. आणि जर मी निर्णय घेतल्यानंतर माझ्या शिवसेनेमध्ये एक सुद्धा सैनिक बंड करून माझ्या अंगावरती येता कामा नये. तुम्ही मला फक्त वज्रमुठ द्या, दात पाडायचं काम मी करून दाखवतो. आणि मला कुणकुणी आलेलं नाहीये, पण हे तेज जे आहे, हे तेज हे शिवसेना प्रमुखांचं, हे तेज शिवरायाचं आहे, हे तेज माझ्या भवानीचं आहे आणि हे तेज माझ्या मराठीचं आणि माझ्या हिंदुत्वाचं आहे. हे तेज असं विसर्गाचं नाहीये. आणि तुम्ही मला जर का वचन देत असाल तर आज मी निर्णय घेतोय, आता याच्या पुढे भविष्यामध्ये shivsena एकटी maharashtra ती भगवा फडकवेल. आता याच्या पुढे मी युतीसाठी कोणाही दारामध्ये कटोरा घेऊन जाणार नाही. जे काही असेल ते माझ्या भगव्याचं, माझ्या शिवसैनिकाचं आणि माझ्या शिवसेना प्रमुखांचं असेल, एकट्याचं असेल, मला कोणाच्या भीतीवरती मी राहणार नाही.
मग याची पहिली तयारी, ज्या महापालिका आहेत, ज्या जिल्हा परिषद आहेत, तिथे कुठेही मी युती करणार नाही. माझा शिवसैनिक स्वतःच्या हट्टापायी, स्वतःच्या वेडापायी आणि स्वतःच्या महत्वाकांक्षापायी कुठेही माझ्या आई समान शिवसेनेशी गद्दारी करणार नाही, तिच्या कुशीवरती वार करणार नाही. बस, आता याच्या पुढे लढाई सुरू झालेली आहे. मला आता वेळ नाही, मला थांबता येणार नाही. मला आता एकच स्वप्न आहे, मला एकच ध्यास आहे आणि हीच माझी संधी आहे. करेन तर मी आत्ताच आणि ते केल्याशिवाय मी राहणार नाही. जय हिंद, जय maharashtra.